लग्न झालेल्या प्रत्येक पुरुषाने ही व्हिडिओ अगदी आवर्जून सेव्ह करा, कारण आपली बायको आपल्याला रोज ताजे जेवण खाऊ घालते. वटसावित्री पौर्णिमा खूप जवळ आली आहे, त्यामुळे एक दिवस आपण जर तिला फराळाचे खाऊ घातले तर ती किती खुश होईल याचा विचार करा. कसे करायचे फराळाचे आणि काय करायचे हे मी तुम्हाला सगळे समजावून सांगणार आहे. सगळ्यात अगोदर मी बटाटे घेतले, कुकरमध्ये घातले, दोन शिट्ट्या घेतल्या, बटाटे उकडून घेतले. साबुदाणा आदल्या दिवशी रात्री भिजत घातला होता, एकदम छान भिजला तो दुसऱ्या दिवशी सकाळी. नंतर त्यात थोडे मीठ घातले आणि मिक्सरमध्ये हिरवी मिरची, कोथिंबीर आणि जिरे हे सगळे बारीक केले. हे सगळे मिक्स करून घेतले. व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर त्याचे असे गोल गोल गोळे केले आणि आपण साबुदाणा थालीपीठ नाही करायचे, तर आपल्याला आपल्या बायकोला सरप्राईज द्यायचे तर आपण साबुदाणा थालीपीठच्या पिठाचे मेदू वडे करायचे. असे वडे करायचे आणि तेल गरम करायचं आणि त्यात तळून घ्यायचे. काही पिठाचे साबुदाण्याचे वडे केले आणि काही पिठाचे छोटे छोटे स्टिक केल्या आणि त्याही तळून घेतल्या. एका मिक्सरच्या भांड्यात दोन चमचे दाण्याचा कूट, थोडी कोथिंबीर, एक हिरवी मिरची आणि दही, चवीनुसार मीठ हे सगळे टाकून एक मिक्सरला गरका मारून घेतला. ही झाली आपली वड्यांबरोबर खायची चटणी. तेल कडकडीत तापू द्या आणि आपण केलेले वडे आणि स्टिक त्यात सोडा. कलर बदलल्यानंतर वडे तेलातून काढून घ्या. तेल खूप कडक तापलेले असते. आम्हा बायकांना तर त्यातली सवय असते, पण मग तुमच्या पुरुषांना त्यातली सवय नसते, म्हणून एकदम काळजीपूर्वक हे वडे तळा. आणि तुमच्या बायकोला हे वडे आवडले की नाही आवडले किंवा तुम्ही ही रेसिपी केली किंवा नाही केली ते मला कमेंटमध्ये जरूर सांगा. लवकर भेटू आपण एक नवी रेसिपी घेऊन. नक्की ट्राय करा आणि बायकोला खुश करा. Bye bye.